जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पाणी आणि चारा टंचाई संदर्भामध्ये आढावा बैठक संपन्न झाली. सदर बैठकीला पालकमंत्री धनंजय मुंडे तसेच जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांची उपस्थिती होती. सदर बैठक आज शनिवार दिनांक 8 जून रोजी दुपारी 12 वाजता घेतली आहे. बीड जिल्ह्यामध्ये राज्याचे कृषीमंत्री व बीड जिल्ह्याचे तथा पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला व्हीसीच्या माध्यमातून पालकमंत्री धनंजय मुंडे हे उपस्थित होते. यावेळी बीड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या पाणी टंचाई आणि चारा टंचाई याबाबत पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी या बैठकीमध्ये आढावा घेतला. या बैठकीला जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांच्यासह जिल्ह्यातील विविध कार्यालयांचे प्रमुख अधिकारी यांची उपस्थिती होती. याचा संपूर्ण आढावा घेऊन यावर योग्य तो निर्णय घेण्यात येईल असा देखील पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी निर्णय घेतला.